Audio Jungle.
नांदगाव खंडेश्वर परिसरात पोलिसांनी एक मोठी कारवाई केली आहे. एक दहा चाकी ट्रकमध्ये गोवंश जातीची तेहतीस जनावरे अमानुषरित्या वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. तेरा सप्टेंबर रोजी पोलीस उपनिरीक्षक विशाल राकडे व त्यांचे पथक नांदगाव खंडेश्वर परिसरात गस्त घालत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली होती. समृद्ध टोलनाक्याकडून शिवनीकडे जाणाऱ्या एका दहा चाकी ट्रकमध्ये जनावरांची अमानुषरित्या बांधून वाहतूक होत असल्याचे कळले. ग्राम शिवणीजवळ नाकाबंदी करताना पोलिसांनी ट्रक थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र पथक पाहताच आरोपी पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले. पोलिसांनी पाठलाग करून तिघांना ताब्यात घेतले. त्यांची नावे झनकलाल हरदयसिंग मारकाम, गुलाम रसूल मोहम्मद अली. तसेच ट्रकची किंमत सुमारे दहा लाख रुपये असून पंधरा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जप्त केलेली जनावरे व वाहन पुढील कारवाईसाठी नांदगाव खंडेश्वर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, स्थानीय गुन्हे शाखेचे निरीक्षक किरण वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल राकंडे, अंमलदार संतोष तेलंग, दीपक पाल, रमेश कासोटे, मारुती वैद्य व चालक किशोर सुने यांनी केली. न्यूज एक्सप्रेससाठी सचिन करडे यांची बातमी.
Audio Jungle.